So good morning मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. आणि वाजलेत आता किती किती किती, एक मिनिट, एक वाजलाय बरोबर. आणि फर्स्ट ट्रिप आपण आत्ता ड्रॉप केली आहे मित्रांनो. पहिल्यांदा पहिली तीन जवळजवळ पावणे दहा दहाच्या दरम्यान ट्रिप पिक केली होती आणि एक वाजलाय मित्रांनो. पोहोचायला आपल्याला तीन तास गेलेत उल्हासनगरवरनं मरोळला यायला. मरोळ एम I D सीमध्ये आहे मी आता आणि जस्ट ड्रॉप करून आता चाललोय. पासपोर्ट ऑफिसला ड्रॉप केलं कस्टमरला आणि आता चाललोय एअरपोर्टला मित्रांनो. सो मित्रांनो, कसे आहात सर्वे? सो काम करायची मजाच काहीतरी वेगळी येते आजकाल, कारण रेट काय वाढले <laughs> नाहीये, त्यामुळे खूप मजा येते आणि खूप धावपळ करावी लागते. पण मी काय स्ट्रॅटजी आता चेंज केली आहे कामाची, त्याच्यामुळे. सो पहिलं जाऊया एअरपोर्टला, थोडंसं ट्रॅफिक आहे इथे, एअरपोर्टला पोहोचतो आणि मग बोलतो. चला. सो मित्रांनो, आलोय आपण फायनली उलव्यामध्ये. जस्ट कस्टमरला, फॉरेनर कस्टमर होता, त्याला ड्रॉप केलाय आपण उलवेला. एअरपोर्टला गेलो होतो. एअरपोर्टवरनं मित्रांनो तीन तासानंतर बुकिंग नाही, दीड वाजता पोहोचलो, चार वाजता बुकिंग उचलली आहे मी बरोबर. सो अडीच, साडेतीन, चार, ऑलमोस्ट अडीच तासानंतर पण जेवण वगैरे केलं, बुकिंग पडत नव्हती म्हणून. आणि फायनली बुकिंग पडली आणि घेऊन आलो आपण उलवेला. जस्ट ड्रॉप केला आणि पूर्ण रस्ता खाली होता मित्रांनो. एक तास लागलाय फक्त पोहोचायला आणि बुकिंग पडते कुठलीही नो. सो पनवेल वगैरे पडते, जाऊ दे. सो आलोय आता उलवेमध्ये, जस्ट ड्रॉप केलाय कस्टमरला आणि वेट करतोय आता नेक्स्ट ट्रिपची. मित्रांनो, एअरपोर्टला एवढी हालत बेकार आहे आता की काय सांगायचं काय का. आता दोन कालचा दिवस मी शूट नाही केला, कारण रेग्युलरच डे होता, काय केलं नाही. पाच ट्रिपमध्येच आपलं टार्गेट कंप्लीट झालं होतं, चार पाच ट्रिपमध्ये, आणि निघून गेलो होतं घरी, त्यामुळे काय जास्त शूट पण नाही केलं. असं काय फा मोठं घडलं नाही <laughs> त्याच्यामुळे. आणि पटकन घरी गेलो होतो ॲक्च्युली काल दहा साडेनऊ दहा वाजताच मी घरी होतो काल. आज पण तोच प्लॅनिंग आहे, आता लवकर निघतोय तर लवकर घरी निघून जायचं. थोडंसं असं काम करायची पद्धत वगैरे मी बदली केली, सो असं आहे. आणि आता बघूया कुठली ट्रिप पडते, कधी पडते, वाट बघतोय. Let see, बघूया चला.
सो मित्रांनो, फायनली आपल्याला ट्रिप भेटली आता. एक मिनिट, कस्टमर मला म्हणतो की मी तुम्ही येताय का? अरे, मी ऑलरेडी येऊन उभा आहे. सो मित्रांनो, आलोय आपण आता हर्निमन सर्कलला आणि खूप दिवसांनी ह्या टायमाला आलोय. हे हर्निमन सर्कल आहे, मागे मागे गार्डन आहे आणि गाडीला पार्किंग भेटली आहे मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला इथे. पहिल्यांदा नाही म्हणजे भेटते, पण खूप दिवसांनी पार्किंग भेटली, या टायमाला आलो. उलवेला गेलो, एक तास झोप लागली मला मस्तपैकी आणि एक तासानंतर बुकिंग पडली मित्रांनो. फोर्ट गेल्या गेल्या लगेच एक एअरपोर्ट वाजली पण भेटली नाही ती. आणि आता लागली होती भूक, त्याच्यामुळे घेतली एक भेळ आपली इथे. हर्निमन सर्कललाच एक भेळवाला बसतो, मस्त असते त्याकडे. खातो आणि पटकन निघायचंय आपल्याला इकडनं. तीन कांडीचं आता डायरेक्ट घराकडे जायचंय. सो बघूया, खाऊन घेऊया पहिला आणि निघूया घराकडे. चला. सो मित्रांनो, फायनली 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 आलोय आपण अंधेरी गोंदिवलीच्या सी एन जी पंपावरती. जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं अंधेरी तक्षशिलामध्ये आणि येऊन थांबलोय आता इथे. आता इकडनं जायचं एअरपोर्टला, एअरपोर्टवरनं ट्रिप घ्यायची आणि मग घरी जायचं. इकडे याच्यासाठी आलो, इथे गर्दी नसते बघा, तीन का चार गाड्या आहेत फक्त. आणि इकडनं काय, सॉरी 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 सो इकडे इकडनं तीन ते चार गाड्या आहेत फक्त आणि इकडनं पाच मिनिटात आपण एअरपोर्टला पोहोचू शकतो. सो त्यासाठी मी इथे आलोय. सो let see, बघू किती वेळ लागतोय ट्रिप सी एन जी भरायला. जास्त वेळ नाही लागणार, एक पाच सात मिनिटात दहा मिनिटात निघीन इकडनं सी एन जी भरून, कारण एक दोन तीन चार गाड्या आहेत आणि पुढे एक लागली असेल. चार गाड्या आहेत फक्त, जास्त पण गाड्या नाहीत. सो चला जाऊया, सी एन जी भरूया आणि जाऊया. मित्रांनो, आजचा दिवस खूप म्हणजे खूप मस्त गेला आपला, रेग्युलरच दिवस गेलाय, कारण सगळेच दिवस मस्त असतात आपल्यासाठी, कारण आपलं काम पण आज चांगलं झालंय. दुसरी गोष्ट, आपलं टार्गेट पण हिट झालं आहे. आता घरी जाईल तर एक्सेस टार्गेट होऊन जाईल आणि प्लस आज आपली झोप पण झाली. मित्रांनो, उलवेला गेलो होतो, तिथे एक तास झोप लागली मला, मस्त झोप काढली, ट्रिप पडत नव्हती. आणि तिकडनं आपल्याला ट्रिप पडली डायरेक्टली कुठली, सी एस टी रेल्वे स्टेशनची. तिकडनं मग आपण हर्निमन सर्कलवरनं बघितलंच असेल शेवटचा शॉट तुम्ही, जाऊन थांबलो. तिकडची मला पाहिजे होती नवी मुंबई साईडची, पण एकही ट्रिप पडली नाही. शेवटी इकडची ट्रिप घेऊन निघून आलो मी. म्हटलं जाऊ दे, असं पण ट्रॅफिकमध्ये घरी जायला मला दहा अकरा अकरा वाजलेच असते जर डायरेक्ट तेव्हा जरी ट्रिप भेटली असती तर, पण नाही भेटली फायनली. तर बघूया आता, चला.